शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात प्रचारात मोठी आघाडी घेतली असून पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि डॉक्टर सुजय विखे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली शिर्डीत महायुतीचा झंझावाती प्रचार सुरू आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांनी प्रचारात घेतलेली आघाडी आणि त्यांना मिळत असलेला जनसामान्यांचा प्रतिसाद पाहता त्याच नगराध्यक्षपदी विराजमान होतील असा अंदाज बांधला जात आहे. आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी त्यांनी प्रभाग 11मध्ये नागरिकांशी संवाद साधत महायुतीच्या उमेदवारांना आपले बहुमोल मत देऊन विजयी करावे असे आवाहन केले. सौ थोरात यांनी हायटेक प्रचारासोबतच मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटीवर भर दिलाय. त्या स्वतः घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत केवळ मतांची याचना न करता प्रत्येक कुटुंबाची, वयोवृद्धांची अत्यंत आस्थेने विचारपूस करत आहेत. शिर्डी शहराचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय असून विकासाच्या या प्रवाहात आपण सर्वांनी सहभागी व्हावे आणि महायुतीला भक्कम साथ द्यावी असे आवाहन सौ थोरात करत आहेत. शहरातील प्रभाग क्रमांक 11मध्ये प्रचाराचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. या प्रभागात सौ जयश्रीताई थोरात यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या फेरीमध्ये हजारो महिला आणि तरुणांचा समुदाय उपस्थित होता. तरुणाईचा जोश आणि महिलांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे वातावरण पूर्णपणे महायुतीमय झाले होते. जय श्रीराम आणि महायुतीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी आणि परिसरात राबवलेल्या विकास कामांच्या जोरावर ही निवडणूक लढवली जात आहे. सौ जयश्रीताई थोरात यांचा जनसंपर्क आणि विखे पाटील पितापुत्रांचे मार्गदर्शन यामुळे शिर्डी नगर परिषदेत महायुतीची सत्ता येणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. प्रत्येक प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना सौ थोरात यांना मिळणारा प्रतिसाद हा विजयाची नांदी असल्याचं बोललं जात आहे. Rashtra Sahyadri Newsसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
जयश्रीताईंना.
नमस्कार, मी सुनीता कोळगे. जयश्रीताई आणि राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे, सुजयदादा विखे यांच्या माध्यमातून जयश्रीताई ज्या आज नगराध्यक्ष पदाला उभे आहे, त्यांना आज आम्ही 8 दिवसापासून त्यांच्या संगती फिरतोय, पण इतका मान सन्मान प्रत्येक एरियात गेले तर मग ताईंचा सत्कार, ताईंना पाणी, ताईंचं सर्व करतं, म्हणजे त्यांच्यामुळं आमचा पण एवढा मान सन्मान वाढला, आमचं पण वजन वाढलं. आता आम्हाला अख्ख्या गावात सर्व लोक आता त्यांच्यामुळं ओळखणार आहे. तेव्हा जयश्रीताईला जनतेला हेच सांगणं आहे का जयश्रीताईला भरभरून मताने विजय करा आणि आपल्या गावाचा विकास चांगला करून घ्या, अशी मी सर्वांना विनंती करते.
आत्ताच 26 नोव्हेंबर संविधान दिन झाला आणि त्यानिमित्त जयश्रीताई या आता नगर अध्यक्षपदाच्या याच्यावर बसणार आहेत, खुर्चीवर बसणार आहेत. तर लोकशाहीने त्यांना कसा हक्क दिलेला आहे?
लोकशाहीने खूप चांगला हक्क दिलेला आहे त्यांना आणि तो पण पूर्ण करणार आहे. आणि त्या सकाळीच संविधान दिनाच्या दिवशी सकाळीच पहिला त्यांनी तिथे हजेरी लावून सर्व संविधान पूजा करून सर्व लोकांना प्रतिसाद दिला, सर्वांना आव्हान केलं आणि तिथं वंदना सूत्रपठण घेतलं त्यांनी.
धन्यवाद.